नमस्कार एस के मराठी या यूटूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ अठरा महिन्याचा एरियर देखील मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या मग मंडळी भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे महागाई भत्त्याच्या पन्नास टक्के किमतीपर्यंत पोहोचल्यावर स्थानिक भत्ते आणि इतर विशेष भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे या निर्णयाचा मुख्य फायदा दुर्गम आणि कठीण भागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना होईल कारण त्यांना त्यांच्या खर्चाची पुनर्प्राप्ती होईल त्याचबरोबर जानेवारी दोन हजार चोवीस पासून कर्मचाऱ्यांना थकलेला एरियर देखील देण्यात येईल या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी मिळेल आणि त्यांचा जीवनमान सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक स्थिरता वाढेल आणि त्यांना अधिक चांगले जीवनमान प्राप्त होईल बघा तर मंडळी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया टप लोकेशन भत्ता या कर्मचाऱ्यांना दिला जातो जे देशाच्या दुर्गम कठीण आणि अवघड भौगोलिक परिस्थितीत काम करत आहेत या भत्त्याचा मुख्य उद्देश असे स्थानिक काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य देणे आहे यामुळे या, या कर्मचाऱ्यांचा मनोबल कमी होण्यापासून वाचवता येते आणि त्यांना कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रोत्साहन मिळेल दुर्गम ठिकाणी काम करणारे कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांपेक्षा अधिक हालचाल आणि मेहनत करत असल्याने त्यांना अतिरिक्त मदतीची आवश्यकता असते टप लोकेशन भत्ता पुरवते या भत्त्यामुळे कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामगिरीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते बघा तर मंडळी वित्त मंत्रालयाचे आदेश आणि भत्त्यामध्ये वाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया एकोणीस जुलै दोन हजार सतरा रोजी वित्त मंत्रालयाने एक महत्वाचा आदेश जारी केला होता या आदेशानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक झाल्यास विशेष भत्त्यामध्ये पंचवीस टक्क्याची वाढ आपोआप लागू होईल यासाठी अतिरिक्त आदेश जारी करण्याची आवश्यकता नाही हे नियम लागू केल्यानंतर टॉप लोकेशन अलाउन्सच्या दरामध्ये सुधारणा केली गेली आहे आता हा भत्ता पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवला आहे यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होणार आहे या सुधारणेमुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यासाठी मोठा दिलासा मिळेल भागात मंडळी थकबाकी एरियर आणि आगामी लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया या वाढीचा निर्णय जरी आता लागू करण्यात आला असला तरी कर्मचाऱ्यांना याचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे याचा अर्थ कर्मचाऱ्यांना एकूण दीड वर्षाची थकबाकी देखील मिळेल ही थकबाकी एकाच वेळी आणि त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला एक मोठा दिलासा मिळणार आहे या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता आणि सन्मान याचा सकारात्मक संदेशही मिळेल या रकमेचे वितरण लवकरच होईल असे आश्वासन दिले गेले आहे बघा तर मंडळी महागाई भत्ता पन्नास टक्के आणि इतर भत्त्यांवर परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपर्यंत वाढवल्यामुळे केवळ टफ लोकेशन अलाउन्सच नाही तर सर्व प्रकारच्या विशेष भत्त्यावरही परिणाम होईल बॅड क्लायमेट अलाउन्स ड्रायबल एरियर अलाउन्स यासारख्या भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे हे भत्ते मुख्यतः कठीण आणि विशेष परिस्थितीत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जातात वित्त मंत्रालयाच्या आदेशानुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक वाढल्यामुळे या भत्त्याचे दर आपोआप पंचवीस टक्क्यांनी वाढले आहेत यासाठी आता कोणत्याही वेगळ्या मंजुरीची आवश्यकता नाही या वाढीचा फायदा एक जानेवारी दोन चोवीस पासून लागू होईल आणि देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना त्याचा थेट फायदा होणार आहे भगात्र मंडळी दुर्गम आणि सीमावर्ती भागातील कर्मचाऱ्यांना फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया देशातील डोंगराळ सीमावर्ती आदिवासी किंवा कठीण हवामान असलेल्या भागात कार्यरत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना यामुळे थेट लाभ होईल या ठिकाणी काम करणे हे अत्यंत कठीण असते कारण येथे जीवनमान कमी आणि सुविधा मर्यादित असतात सीमावर्ती भागामध्ये विशेषत परिस्थिती कठीण असते ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कामावर मोठा परिणाम होतो सरकारने टॉप लोकेशन अलाउन्स आणि इतर भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे ज्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा होईल हा निर्णय त्यांच्या मेहनतीचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाचे मूल्य ओळखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतो चला तर मंडळी अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद